मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवला तालुक्यातून. बाभुळगाव येथील SA कॅफेला आग लागल्यानं मोठी वित्तहानी झाली आहे. येवला पाटोदा रोडवर असलेल्या SND college शेजारील बाभुळगाव या ठिकाणी SA cafe नावाचे दुकान असून या कॅफेला मध्यरात्रीच्या सुमारास आग लागल्यानं त्यातील सर्व साहित्य जळून खाक झाले व कॅफेचेही नुकसान झाले. सदरची बाब ही कॅफे मालक अक्षय ठोंबरे यांना दुसऱ्या दिवशी लक्षात आल्यानंतर या संदर्भात पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. दरम्यान ही आग कोणी लावली का किंवा शॉर्ट सर्किटमुळे आग लागली का याचा आता पोलीस तपास करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती collection, theatre road, Yeola. Master Nitin Tailor यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण: बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.